मी रामन कचवे, दहिदी येथील malegaon तालुक्यातील बोरी आंबेदरी आवर्तन सोडण्याबाबतचा आमचा विषय होता. पण त्या जागेवरती मी सर्वप्रथम पहिले MASS INDIA LIVE NEWS चॅनलचं हार्दिक स्वागत करीत आहे की आमच्या शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या समस्या जाणण्यासाठी MASS INDIA NEWS CHANNEL हा आमच्या तळागाळातल्या ग्रामीण भागांच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचला आहे. आता मुद्दा असा आहे की बोरी आंबेदरी धरण हे 95% भरलेलं होतं. 95% भरलेलं असतानाही शेतकऱ्यांना फक्त 15 दिवसाचं आवर्तन हे मिळालेलं आहे. याच्या आधी ओपन कालव्याने, ओपन पाटाने पाणी जात होतं, त्यावेळेस 75 ते 80 दिवसापर्यंत पाणी चालत होतं आणि आता बंदिस्त झाल्यावरही फक्त 15 दिवसाचं पाणी फक्त देण्यात आलं. मग 95% धरण क्षेत्र धरण जर भरलेलं होतं, ही आकडेवारी आमची नाही, ही आकडेवारी जी आहे ती लघु पाटबंधारे विभाग या कार्यालयाने प्रसारित केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलेली माहिती आहे. मग 95% धरण भरलेलं होतं, शेतकऱ्यांना फक्त 15 दिवस पाणी मिळालेलं आहे. तर आम्ही आज ज्यावेळेस धरण क्षेत्रावरती गेलो त्यावेळेस पाण्याचं मोजमाप केलं तर त्या जागेवरती फक्त 3.5 ते 4 मीटर पाणी साठा हा शिल्लक राहिलेला आहे. तर जो उर्वरित पाणी साठा होता ना, उर्वरित पाणी साठ्याची गंमत अशी झाली आहे, गोरगरीब शेतकऱ्यांचा नरड्याचा घोट घोटून यांनी धनदांडग्या शेतकऱ्यांचा भलं करण्याचं ठरवलेलं आहे. त्या जागेवरती जवळपास शेकडो बेकायदेशीर मोठे रात्रंदिवस बेकायदेशीरपणे पाणी उपसा करीत आहे. मग ते पाणी का फक्त बेकायदेशीर उपसा करणाऱ्यांसाठी जे का, धनदांडग्या शेतकऱ्यांसाठी जे का, मग गरीब शेतकऱ्यांनी का बागायत करूच नाही का, किंवा त्यांनी त्यांचं उदरनिर्वाह साधनासाठी शेती ही करूच नाही का? आणि म्हणताना आपली प्रशासकीय यंत्रणा मस्तपैकी अजून म्हणत चालते की शेतकरी हा अन्नदाता आहे. मग अन्नदात्याला तुम्ही आज मरणावर सोडून दिलेले आहे, आणि तरी म्हणतात की शेतकरी हा अन्नदाता आहे. मग अन्नदाता फक्त धनदांडगा शेतकरी जे का, जो malegaonत राहून आणि तिथं आंबेदरीवरती शेत्या करतो तेच फक्त शेतकरी आहेत आणि तेच अन्नदाता आहेत का? ग्रामीण भागात राहणारा शेतकरी अन्नदाता नाही का? हा सर्वात मोठा शेतकऱ्यांसमोरचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांची प्रशासकीय यंत्रणेकडे मागणी आहे की तुम्ही आता येत्या आजच्या आजमध्ये काही ना काहीतरी निर्णय घेऊन उर्वरित जो पाणी साठा आहे तो आम्हाला आवर्तना रूपी शेतकऱ्यांना देण्यात यावा, अन्यथा याच्या पुढचं आंदोलन जे होईल त्याची दिशा व दशा आम्ही सायंकाळी 5 नंतर डिक्लेअर करू. मग तो कोर्टात जाण्याचा मार्ग असो किंवा आंदोलन करण्याचा मार्ग असो, तो आम्ही 5 नंतर डिक्लेअर करू आणि आपल्याला कळवू तसं त्या संदर्भातलं.